नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या मसाल्यातील कारलं करून दाखवणार आहे. अगदी न आवडणारेही आवडीने खातील इतकं छान कारलं मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. कारलं कडू होऊ नये म्हणून ते कसं उकडवायचं याची सगळी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो करटुले कारले घेतलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीचे असतात, छोटी छोटी कारले घेतलेली आहेत. आता हे कारले आपण अशा पद्धतीने मध्ये कट देऊन कापून घेऊया. अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व कारले कापून घेणार आहे. सगळे कारले मी कापून घेतलेले आहेत. मी इथे एक मोठा चमचा भरून मीठ घेतलेला आहे. आता हे मीठ या कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. भरपूर असं भरून घ्यायचं आहे, असं मध्ये भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता अशा पद्धतीने मी सर्व कारली भरून घेणार आहे. सगळ्या कारल्यांमध्ये मी भरपूर असं मीठ भरून घेतलेलं आहे, त्यामुळे कारले अजिबात कडू होत नाही. आता या कारल्यांवर थोडासा लिंबाचा रस पिळून घेऊया, त्यामुळे कारला अजिबात कडू होत नाही. ही खास ट्रिक तुम्ही वापरून बघा, अजिबात कारलं कडू होणार नाही. सर्व कारल्यांवर लिंबाचा रस पिळून घेतला आहे. एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे आपण उकळवायला ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यावर मी पोहे भिजवायची चाळणी ठेवते, किंवा तुमच्याकडे जी चाळणी असेल ती तुम्ही ठेवू शकता. आणि आता याच्यावर ही कारले ठेवून घेऊया. आणि आता याच्यावर झाकण ठेवून ही कारले आपल्याला वाफवून उकडवून घ्यायचे आहेत. पाच मिनिट झालेली आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण उघडून बघूया आणि एखाद्या चाकूने किंवा चमच्याने अशी कारले हलवून घेऊया, म्हणजे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजतील. पंधरा ते वीस मिनिटात ही कारली छान शिजतात. कारले अशा पद्धतीने दोन तीन मिनिटानंतर उघडून बघायचे आहेत आणि अधूनमधून हलवून घ्यायचे आहे. अजून शिजलेलं नाहीये, अजून थोडा वेळ लागणार आहे. दहा बारा मिनिट झालेली आहेत. त्याच्यावर परत एकदा झाकण ठेवूया. पंधरा ते सतरा मिनिट झालेली आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण उघडून बघूया.
कारले आता छान शिजलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता हे उकडून घेतलेली सर्व कारले मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे थोडीशी कोमट होऊ देऊया. आणि आता या कारल्यामध्ये पाणी ओतून ही कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. बघू शकता अशा पद्धतीच्या जाडसर बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत. जास्त कडक असलेल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मऊ बिया असतील तर राहू दिल्या तरी हरकत नाही, कारण कडक बिया कचकच लागतात खाताना. तुम्ही कारली उकडवून धुवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी त्याची भाजी करू शकता, त्यामुळे लवकर होतात. तर या पद्धतीने मी कारल्यांमधल्या सर्व बिया काढून घेते आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. कारले मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यामधलं पाणी असं हाताने पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये पाणी राहणार नाही. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यामधलं मीठ पूर्णपणे निघून जातं आणि कारले खारट लागत नाहीत आणि त्यामधला कडवटपणा सुद्धा कमी होतो. आता एक कारले आपण अशा पद्धतीने पिळून घेऊया. कारले मी स्वच्छ धुवून पिळून घेतलेले आहेत. मी इथे कारल्याचा मसाला काढून घेतलेला आहे. एक खोबऱ्याचा तुकडा बारीक कापून घेतलेला आहे. दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. एक कांदा ठेचून गॅसवर भाजून घेतला आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण तेलावर भाजून घेऊया. तव्यावर एक चमचा तेल घालूया आणि तर त्यामध्ये हे ओलं खोबरं घालूया. मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता. आता व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं आता लालसर झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. आणि आता यामध्ये हा भाजलेला कांदा असा कट करून घालायचा आहे, असा चुरगळून घालायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. आता यामध्ये हा लसूण टाकूया. हा एक मिनिटभर परतून घेऊया. कांदा लसूण भाजून झालेला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. कोथिंबीर सोडून बाकीचा सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे. आता आपण हे थोडंसं कोमट करून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, दोन छोटे चमचे घरगुती गरम मसाला, अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर माझी खूप तिखट आहे, त्यामुळे मी अर्धा चमचाच घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घालूया.
आणि आता हा सर्व मसाला थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे. सगळा मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. आता मी या ताटामध्ये हा मसाला काढून घेते. आणि आता हा मसाला कारल्यांमध्ये असं व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अगदी गच्च भरून भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्या कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने मी ही सर्व कारली भरून घेते. सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. मी इथे फ्राय पॅन तापवायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये तेल घालूया. असं पसरवून तेल टाकायचं आहे. असं सगळीकडे तेल पसरवून घेऊया. आणि आता यामध्ये ही कारली मसाल्याच्या बाजूने टाकायची आहे. एक एक बाजू अशी टाकायची आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित फ्राय होतो. आता ही सर्व कारली आपण अशा पद्धतीने यामध्ये घालून घेऊया. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तेल सगळीकडे पसरवून घेऊया. आणि गॅसच्या लो फ्लेमवर कारली चांगली खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. कारली अशी थोडीशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती खालच्या बाजूने व्यवस्थित फ्राय होतील. तीन चार मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवर अशी खालच्या बाजूने फ्राय करून घ्यायची आहे. तीन चार मिनिटे झालेली आहेत. आता आपण खालची बाजू पलटवून घेऊया. सगळे कारले असे एक एक पलटवून घेऊया. या पद्धतीने तुम्ही हे कारलं करून बघा, अगदी न खाणारे सुद्धा या आवडीने कारलं खातील, मागून मागून खातील, इतकं छान होतं हे कारलं. आता यामध्ये हा उरलेला मसाला सुद्धा टाकून घेऊया. मसाला सुद्धा खूप छान लागतो. तर खालच्या बाजूने पण चार पाच मिनिटे चांगले कारले फ्राय करून घेऊया. गरज वाटल्यास थोडंसं तेल ओतायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कारले छान फ्राय होतात. आता तीन चार मिनिटे झालेली आहेत. आता पुन्हा एकदा आपण ही कारली अशी पलटवून घेऊया. त्यावर हा जो वरून मसाला टाकलेला आहे तो व्यवस्थित फ्राय होण्यासाठी पुन्हा एकदा दोन तीन मिनिटे चांगलं फ्राय करून घेऊया. कारलं छान खमंग फ्राय करून घेतलं तर खूप छान लागतं, त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवून कारलं छान फ्राय करून घ्यायचं आहे.
आता ही सगळी कारली मी अशी पलटवून घेते आणि आणखीन दोन तीन मिनटं फ्राय करून घेते. चांगलं खरपूस फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे कारले खूप छान लागतात. कारला आणखी तीन चार मिनिटे छान फ्राय करून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं कारलं फ्राय करून झालेलं आहे. काळ्या मसाल्यातील भरली कारली तयार झालेली आहे. आता हे कारले आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्या पद्धतीने तुम्ही हे कारलं नक्कीच करून बघा, खूप छान होतं आणि न आवडणारे अगदी मागून मागून खातील इतकं छान कारलं होतं. तुम्ही हे नक्की करून बघा. माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.